हे सगळे खेकडे बघा, हाकताना एकच कलर येते या.
ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार.
कोणीतरी पादलं नाही, हीच पादली या. असं साफ करतय.
इथून धक्का तिथून धक्का देतोस काय? अरे इथून धक्का तिथून धक्का, हे तू करतोस काय?
Guys, welcome to my channel. आता बघा, जे खेकडे आम्ही जाऊन पकडलेले आणि आणलंय, आता त्याची भाजी बनणार आहे. ते खेकडे दाखवणार आहे मग आता आई. बघा, योग गमेल्यात खेकडे सगळे काढ. हे बघा खेकडे, एक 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 पडणार आहे आता. हे बघा, हे सगळे खेकडे, हे सगळे खेकडे बघा किती सारे. ते बघा, हा किती मोठे मोठे खेकडे आहेत. गाईस बघा, साफ करायचं असतंय लय.
ए सोनून नांगे नाही ठेवला.
नांगा ठेवलाय, एकदम व्यवस्थित साफ करायचं असतं. हे बघा, नांग किती मोठे मोठे आहेत. हे सगळे साफ करून, त्याचा घाण काढून, मग व्यवस्थित फ्राय करून मग त्याची भाजी बनवावी लागते. असं डायरेक्ट कोण पण नाही बनवत.
भाजी
<laughs>
कायची भाजी? तंगड्याची भाजी माय.
वा, एकदम भारी पे बनणार आहे. हे नांग आहे सगळे.
नांगे नांगे नांगडा नाही, नांगे.
हा नाही, खेकड्याचा पाय, हात आहे, हात, खेकड्यांचे हात,
तोंड आहे.
गोचा आहे.
खेकड्यांचे हात आहे. हे बघा गाईस, हे बघा, हे बघा किती सारं तेव्हा.
तोंड आहे.
हे कसं तोडते बघा गाईस. किडनॅपर, दोन दोन किडनॅपर.
त्यामुळे मी पाय वजन टाकलेत, मग मा पाठ होतोय ना खाली.
गाय, साफसफाई चालू आहे खेकड्यांचा बघा.
बघा.
हे सगळे खेकड्यांची साफसफाई चालू होणार आहे.
यो.
आणि एक एक खेकड किती काळा आहे आणि बनल्यानंतर हे रंग वेगळा होतो, लाल किंवा पिवळा होतो,
लाल.
ऑरेंज होत.
ऑरेंज, भगवा होतो.
ऑरेंज होतो, भगवा होतो. हाकताना एकच कलर येते या, पिवळा.
सी आता बोलला तरी असे टाकणार ब्लॉग. काय टाकतोय यार मूर्ख. ऐसा कोण ब्लॉग डालताय क्या?
बाय ब्लॉग बघण्याला पोहोच जाईल.
नाही, येणार नाही असे आग्रह बिग्रह बोल.
हे जे हे जे पाया तुटलेले आहेत गाईज, हे जे सगळे पाया तुटलेत.
ए,
ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार.
वाटला मीच वाटला मीच वाटला. अरे मांजर पण पळाली. गाय देवा, मांजरच्या नादात हे पडलं.
आताच भरून गेलेले ते पडणार आहे.
काय दाजी पाडला खाली.
मी इकडे बसलोय, आमच्या कधी पाडायला आलो.
शे- काय असतं हे?
ते काढून टाक आता.
माती.
गाय हे बघ, अजून पाडायला लागले दाजी.
मग आता ते कशाला ठेवायचे? ते भरून घे.
नाणी सगळं तोडून तोडून बघा वेगवेगळ्या करताय.
किती भांडी चार रे देवा.
वाटायला लागेल ना.
वाटायला लागल ना सगळं वेगवेगळा.
वाट्यावर कॅन्सल.
गायस, खेकडे साफ करता करता कोणीतरी कोणीतरी पाडलं.
ये क्या?
हे दाजीनीच पाडलाय.
मी पण शपथ खाते बाबा.
दाजी शपथ घ्या, तुम्ही शपथ घ्या, शपथ घ्या तुम्ही.
हम्म मम्मी शपथ नाही पाडली.
तुम्ही मी पण बाबा मम्मी शपथ बिना पाडलाय.
माया पण मम्मी शपथ मी नाही पाहिलं.
या दोघातून कोणतं नाही.
मी बाय पण माझ्या मम्मी
नाही, हीच पाडले, हीच पाडली.
बघितलं.
हा वास आला ना. गायस सोडा, पादायचा विषय कॅन्सल करा. आता आपण खेकड्याकडं वळवय. बघा किती घाण निघतंय.
चांगलं आहे.
हे म्हणजे किडनी फ्लेवर वगैरे असतो ना ते हे
किती फ्लेवर.
फ्लेवर, आईस्क्रीमचा फ्लेवर,
फ्लेवर लिव्हर नाही, लिव्हर नाही, फ्लेवर आहे तो.
डुसकी
किडनी फ्लेवर.
तुझ्या बापाला ना म्हणत
फ्लेवर, डुसकी फ्लेवर.
सगळं पाय वगैरे, पाय वेगळा, सगळं वेगळं केलंय हे बघा.
ते आता हसत आता असं काय ते दुखणं लावून घेईल का बसून घे.
किडनी लिव्हर वेगळा केलाय.
केले का?
हा.
आणि आमच्या नाकाचे काय
आमचा ब्लॉकर आहे युट्यूबर, तो पाचतो सारखा फुसकली सोडतोय.
पाहतोय.
मी नाही काय, इकडे इकडे हे पाडलेत.
आमच्याकडे नाही
काय साफ कसं करतात हे वेगळं
दूध नाही.
नाही.
करायचं.
हे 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 काढायचं असतं.
हम्म
हे अरे सुपाऱ्या आल्या बाहेर,
हम्म ते पांढरं लाल सगळं काढ ना.
ते घ्यायचं असतं.
सुपाऱ्या दिसायला लागल्या.
का
त्याला चव आहे मेन.
नको, फेकून दे.
अरे तुला काय माहिती.
बघा कसं साफ करतय.
सुपाऱ्यांचा भात बनवूया का?
बघा गायस,
पाठवा लागला.
यो व्हिडिओ बघून आहे ना आपण खेकडच खाणार नाही, डायरेक्ट बनल्यावरच दाखवतो, आज नको.
नका बनवू.
मम्मी बा.
गायस हे मी खाणार आहे जेवताना, हे दोन ठीक आहे.
भेटले तर कर,
भेटले तर नाही भेटणार. हे मला द्यायचं.
नाही, मी बसून
ये गायस एक पळत होते.
भेटले तर कर.
घे घे उचल.
नाही, उलटी कर, उलटी कर.
हो, हा.
हो, फोन द्या ना.
मम्मी समोसावाला आलाय.
कोणाचा?
आपला झालाय सगळं आहे बघा, साफसफाई सगळं झालंय. आता डायरेक्ट भाजी बनणार याची. Okay, you follow me guys. खेकड्याची भाजी बघा, सॉरी खेकड्याचा रस्सा हे बघा,
भाजी नाही, खेकडीचा रस्सा. दिस इज खेकडा.
खेकडा ढवळ ढवळ स्पेशल बनणार, ढवळ ढवळ स्पेशल.
खेकड्यांचा काढतो व्हिडिओ आता.
हम्म
लागला तर घेईन मी परत. मला पण
खेकडे झाले, मला जे पाय होतं तेच भेटलं.
तेच आहे का नक्की? नाही तर हे घे मोठा.
नाही नाही बस बस, हाय बरोबर आहे.
हा घे, हा मागू नको, रडू नको, घे खा.
बघा माझा आधी किती लाड करताय. खा तुम्ही, बस झालं मला नको.
अरे खा खा, मला काय भेटत राहतं, तू खा.
मग आपण हे कोपऱ्यात परत.
जीव घ्यायचा त्यांचा.
हा बघितला.
तू पण आपण.
चला गाईस, सकाळी भेटूया आपण. इथं आम्ही गाडी बघायला आलोय, एक गाडी भेटली नाही. गावात गाडी कोणाकडे मागणं म्हणजे लेट डेंजर आहे, लवकर देत नाही ते लोक. बघतात असे की काय सोनं बिनं मागितलंय. <laughs> आपल्या इथं तर दोन दोन गाड्या पडलेत, पण इथं गावाला गाडी नाही म्हणून दुसऱ्यांकडे आलो आपण. बघूया भेटते का नाही. जायचंय मार्केटला. तर बाकी दादी बोलते, हे लय शांत आहेत माणसं.
आम्ही शांत आहे म्हणून तर वातावरण शांत आहे.